हॅलो नमस्कार, मी सीमा तुमचं आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये अगदी मनापासून स्वागत करते. तर आता वाजलेले आहेत संध्याकाळचे पाच आणि आम्ही चाललेलो आहोत बाहेर. थोडंसं काम आहे तर त्यासाठीच आम्ही बाहेर चाललेलो आहोत. ह्याच्यात एक लिटर दूध बसेल का? कितीला आहे?
दीडशे.
दीडशे. काही कमी नाही का?
जास्त
आणि म्हणजे हे किती दिवसानंतर वापरायला मिळतं आपल्याला? फक्त धुवून घ्यायचं का? कमी करा ना याचे. एकशे वीस ला द्या ना.
झाकण आहे का?
हे अशा पद्धतीचं भांड म्हणजे घेतोय आम्ही दही बनवण्यासाठी. तर बघूया आणखीन काय आवडलं तर आम्ही घेऊ, पण सध्या तर हे आमचं कन्फर्म झालेलं.
फोन पे आहे का?
हे पाहिजे हे माठ ह्याचे का प्युअर मातीचे? आणि व्हाईट जे असतात ते कशाचे राहतात?
ते मातीचेच राहते, व्हाईट माती राहते.
हो का?
पण आता ते चालत नाही म्हणून नाही.
व्हाईट नाही चालत ना? याची काय प्राइस आहे?
हे साडेचारशे.
किती नंबर आहे हा?
हे तेरा नंबर आहे, अकरा नंबर साडेतीनशे.
हो का? मार्केटमध्ये जाऊन आलोय आणि आम्हाला जे आणायचं होतं ते देखील आम्ही घेऊन आलो. तर छान भेटलंय, तुम्हाला देखील दाखवते मी.
हां, पिल्लूचे पप्पा पिल्लूला खाऊ आणायला गेलते. तर या ठिकाणी भांडी वगैरे लावायची आणखी बाकी. तर आम्ही अर्ध्या तासात लगेच जाऊन आलोय. तर आज आम्ही आणलेली आहेत मातीची भांडी, खूप छान आहेत. आणि आम्ही मातीची भांडी घेतली आणि आम्ही डायरेक्ट घरी आलोय, दुसरीकडे जायचं काय विषयच नाही. हे आहे दह्याचं भांडं. खूप दिवसाचं आमचं चाललेलं मातीची भांडी घ्यायची, मग हे आता आम्ही घेतलेलं आहे. आता थोड्या दिवसात उन्हाळा देखील चालू होईल, मग छानपैकी मस्तपैकी ह्याच्यात दही वगैरे लावायचं. आणि दुसरं हे आहे भाजी बनवण्यासाठी आम्ही घेतलेलं आहे. हे आहे भाजीचं भांडं. तिथं खूप छान छान असे भांडे आहेत, परंतु त्याच्या किमती देखील तशाच आहेत. आणि म्हणजे एकदम व्यवस्थित वापरलं तर ठीक, नाही तर फुटण्याची शक्यता जास्त. त्याच्यामुळे आम्ही हे दोनच भांडे घेऊन आलो आहे. हे आम तवा देखील, तवा घ्यायचा होता ना आपल्याला, पण ते तव्याचं असं होतं की ते म्हणजे घासता वगैरे येत नव्हतं, स्वच्छ करायचं नाही, फक्त पुसून ठेवायचा. म्हटलं हे भांडे वापरून पाहू, त्यानंतर ठरवूया तवा घ्यायचा का नाही. तर आज आम्ही हे आणलेले आहेत काच काय हो मातीची दोन भांडी घेऊन आलो आहे. तर ते आता भांडे मी उद्यापासून वापरायला सुरुवात करणार. आज त्यांना मी पाणी वगैरे भरून ठेवेल, व्यवस्थित स्वच्छ करून ठेवणार आणि त्यानंतर ते वापरणार. तर अशा पद्धतीचा आजचा आमचा हा दिवस, म्हणजे आम्ही रील्स वगैरे बनवून त्यानंतर गेलो होतो गावामध्ये आणि हे भांडे घेऊन आलो. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. पुन्हा भेटू अशाच एका छानशा ब्लॉगसोबत. तोपर्यंत बाय बाय.